नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. इथे पाहू शकता मी छानपैकी चार पीसेस घेतलेले आहेत. हे चिकनचे पीसेस आहेत. कसं आहे ना, मी O T G घेतल्याच्यानंतर मला ट्राय करायचं होतं की chicken tandoori आपण जसं व म्हणजे एरवी तंदूरमध्ये बनवल्या जाते किंवा रेस्टॉरंटमध्ये आपण पाहतो, स्ट्रीट फूड पण आहे, तर हे घरी व्यवस्थित बनेल का? आता कसं आहे ना, मी नवीन O T G घेतला, कारण किती सेटिंग्स वगैरे आपण चेक केलं तरी पण आपला जो एक्सपिरियन्स असतो, अनुभव असतो, तो वेगळाच असतो. तर मला तेच पाहायचं होतं की खरंच बनतं का, म्हणून मी इथे काय घेतलं, एक नॉर्मल थोड्याशा क्वांटिटीमध्ये बनवून ब बनवून बनवण्याचा प्रयत्न केला. आता इथे मी अगोदर चार चिकनचे पीसेस घेतले, त्यात मी चिली ऑइल टाकलं होतं. चिली ऑइल म्हणजे नॉर्मल एक कोमट तेलामध्ये थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे कलरसाठी, ते ऑइल घेतलं, थोडंसं लिंबाचा रस टाकला, थोडंसं मीठ घातलं. याला छानपैकी आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं, जसं बाहेर केलं जातं सेम तसंच आपण प्रोसेस फॉलो करतो आहे. आता आपल्याला याला फक्त पाहायचं आहे की जे आपण बाहेर जशा गोष्टी ॲड केल्या जातात तशाच आपण घरात ॲड करून मॅरिनेशन व्यवस्थित बनवू शकतो का. आता इथे मी थोडंसं लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे. इथे हवं तर तुम्ही फूड कलर पण घालू श घालू शकता, बट मी तो अवॉइड केलेला आहे. त्यानंतर मी ते धना जिऱ्याची पावडर घातलेली आहे. हवं तर थोडासा चाट मसाला पण यात घालू शकता. त्यानंतर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, तंदुरी मसाला घालायचा आहे आणि थोडीशी कसुरी मेथी घालायची. माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकू नाही शकले, तुमच्याकडे असेल तर खूपच चांगली गोष्ट होते. अगोदर सगळ्यात पहिले आपल्याला मसाले व्यवस्थित चिकनला चोळून घ्यायचे आहेत, कारण काय आहे की ते जे मसाले आहेत ते पीस जे आपण काप केलेले आहेत की चिकनचे, त्यात व्यवस्थित असे आतमध्ये शिरले पाहिजे. याला थोडा वेळ हवं तर पाच दहा मिनटं ठेवू शकता तुम्ही. नंतर त्यामध्ये आपल्याला भाजलेलं थोडंसं बेसन घालायचं आहे आणि दही घालायचं आहे. दह दही आपल्याला एकदम हंकट हवं आहे, एकदम असं आपण श्रीखंडासाठी जे दही वापरतो तसं दही आपल्याला हवं आहे, एकदम घट्ट दाटसर असं दही हवं आहे. याला तुम्ही छानपैकी असं मॅरिनेट करून घ्यायला व्यवस्थित एकत्रित करायचं. आपल्याला मिश्रण चारी बाजूने लावायचं आहे, अगदी असं व्यवस्थित झाकून गेलं पाहिजे सगळं. म्हणजे काय होतं ना की आपण जेव्हा बेक करायला ठेवतो तर एखादी बाजू ज्याला मसाला लागलेला नसेल ती खायला व्यवस्थित नाही लागत, कारण आपण हे कशात डीप करत नाही आहे, यात कोणतं पीठ नाही आहे, तर मग फक्त आपल्याला मसालेच कोट करायचे आहेत, तर मग ते व्यवस्थित झाले पाहिजे यासाठीचे हा आपला हा प्रयत्न होता. आता इथे पाहू शकता आपलं मॅरिनेट झालेलं आहे. याला तुम्ही एक ते दोन घंट्यासाठी ठेवू शकता. मी पण ठेवलं होतं. त्यानंतर आपण इथे नॉनस्टिक ट्रे घातले घेतलेला आहे. यात तुम्ही बटर पेपर टाकला तर खूप चांगला राहील. मी नाही टाकलं. मी फक्त पॅनला बटर अप्लाय केलं होतं आणि त्यानंतर जे आपण मॅरिनेट केलेले पीस होते, काप होते, ते आपण यात ठेवलेले आहेत व्यवस्थित. आता हे माझे छोटे छोटे काप होते. खरं तर तंदुरी रेसिपी बनवायला मोठे मोठे काप लागतात, कारण मी एकाच पायाचे चार काप केलेले आहेत. म्हणून कसं हे भाजायला पण कदाचित कमी वेळ लागेल, खरं तर कलर जास्त येईल, पण तरी पण ट्राय करूया, काय होतं बघूया आपण. आता इथे आपण छानपैकी याला कोट केलं, याच्यावर थोडंसं बटर लावून घ्यायचं आणि ओ टी जीला अगोदर प्रीहीट करायचं आपल्याला दहा ते पंधरा मिनटासाठी. अडीचशे अंशावर तुम्ही याला प्रीहीट करू शकता. खालचा वरचा म्हणजे बोथ रॉड ऑन ठेवा आणि दहा ते पंधरा मिनिट प्रीहीट केल्याच्यानंतर न यामध्ये तुम्ही जे काही आपलं चिकन आहे ते व्यवस्थित ठेवू शकता. खरं तर नॉनस्टिक ट्रेचा पण एक बेनिफिट असा होता, सॉरी डिसअपॉइंट असा होता की याला खाली खूप लवकर चिपकलं गेलं. ते जर आपण जाळीवर ठेवलं तर ते खूप चांगल्या प्रकारे भाजलं जातं. पण इश्यू आहे की त्यासाठी मोठे पीसेस हवे होते आणि माझ्याकडे फार लहान पीसेस होते म्हणून मी नॉनस्टिक ट्रेवर ठेवलं होतं. तुम्ही मोठे पीसेस घ्या आणि जाळीवर ठेवा, कारण ते जळत नाही खालून, खूप चांगल्या प्रकारे बेक होतात. आणि आपण सगळं सेम सेट करतो आहे पंचेचाळीस मिनटासाठी. आता इथे तुम्ही हवं तर अर्धा अर्धा टाईम करू शकता, म्हणजे एका बाजूने एकदा आणि दुसऱ्या बाजूने एकदा भाजू शकता. पंचेचाळीस मिनटासाठी अडीचशे अंशावर आपल्याला बोथ रॉड आणि जे एअर पास होते ते पण चालू ठेवायचे. बघू शकता मस्तपैकी छान शिजायला लागलेलं आहे, पण पीसेस लहान आहेत त्यामुळे मला वाटलंच होतं आणि झालं पण माझ्यासोबत सेम की कलर थोडासा जास्त आला, पाहू शकता तुम्ही. तरी पण ठीक आहे, चव छान होती. लिंबाचा रस पिळल्याच्या नंतर खूप छान लागलं हे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. यावर आणखी एकदा बटर अप्लाय करा आणि माझा रंग थोडासा जास्त ब काळा झाला आहे, तर तुम्ही तुमच्या वेळेस जेव्हा सेटिंग्स ठेवता रंग येत आला की ऑफ करून टाका, खूप चांगलं राहील. रेसिपी आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. कॉमेंट करून सांगा की तुम्हाला आणखी काय आवडेल. पाहू शकता चिकनचे पीसेस एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत, आतपर्यंत मसाला गेलेला आहे. फक्त डिफरन्स एवढा की कलर फार जास्त आलेला आहे. ही चूक माझ्याकडून झाली, तुम्ही नका करू.